कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात श्रीमंत पाच तालुके. मित्रांनो, कोल्हापूर हा जिल्हा महाराष्ट्रातला एक असा जिल्हा आहे ज्याला दक्षिण काशी किंवा महातीर्थ म्हणून ओळखले जाते, ज्या जिल्ह्यात एकूण 12 तालुके आहेत. यात आजरा, करवीर, कागल, गगनबावडा, गडहिंग्लज, चंदगड, पन्हाळा, भुदरगड, राधानगरी, शाहूवाडी, शिरोळ आणि हातकणंगले या तालुक्यांचा समावेश होतो. पण यापैकी काही तालुके आर्थिकदृष्ट्या इतके प्रगत आहेत की ते कोल्हापूरच्या श्रीमंतीला खऱ्या अर्थाने बळ देतात. अशातच आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात श्रीमंत पाच तालुके कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वाधिक श्रीमंत तालुक्यांची ही यादी शासकीय आकडेवारीनुसार ठरवण्यात आलेली नाही. ही यादी उपलब्ध माहिती आणि तालुक्यांच्या आर्थिक गतिविधींच्या विश्लेषणावर आधारित आहे. ठोस आकडेवारी किंवा सरकारी अहवाल उपलब्ध नसल्याने हे तालुके आर्थिकदृष्ट्या संपन्न असू शकतात असा फक्त अंदाज आहे. तसेच अचूक आर्थिक डेटा उपलब्ध नसल्यामुळे क्रमवारी वादग्रस्त असू शकते, याची सर्वांनी नोंद घ्यावी. व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात श्रीमंत तालुक्यांमध्ये गडहिंग्लज या तालुक्याचा पाचवा क्रमांक लागतो, जो कर्नाटकच्या सीमेवर स्थित आहे. या तालुक्यात ऊस आणि लाल मिरचीचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतले जाते, कारण इथल्या साखर कारखान्यांमुळे ऊस शेतीला स्थिर बाजार मिळतो, तर मिरची बाजारही चांगला भरतो. गडहिंग्लज तालुक्यात अनेक उद्योग आहेत, ज्यात साखर कारखाने, ॲग्रो प्रोसेसिंग उद्योग आणि काजू प्रक्रिया उद्योग यांचा समावेश होतो. तसेच येथे इंडस्ट्रियल एरिया देखील आहे, ज्यातून उद्योगांना पायाभूत सुविधा पुरवल्या जातात. त्यामुळेच हा तालुका श्रीमंत तालुक्यामध्ये समाविष्ट आहे. नंबर 4, शिरोळ तालुका. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात श्रीमंत तालुक्यांमध्ये शिरोळ या तालुक्याचा चौथा क्रमांक लागतो, जो कोल्हापूर शहरापासून 48 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. या ठिकाणी श्रीदत्त सहकारी साखर कारखाना आहे, ज्याचा या तालुक्यातील अर्थव्यवस्थेला खूप मोठा फायदा होतो. शिरोळ तालुक्यात जयसिंगपूर आणि कुरुंदवाड ही शहरे खूप लोकप्रिय आहेत, ज्यात जयसिंगपूर हे शहर तंबाखू, मिरची, गूळ या व्यापारासाठी वसवले गेले, तर कुरुंदवाड हे कोल्हापुरी चप्पलसाठी प्रसिद्ध आहे, जिथे चप्पल बनविण्याकरिता उच्च प्रतीचे चामडे वापरले जाते, ज्यामुळे हा तालुका आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचा मानला जातो. नंबर 3, कागल तालुका. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात श्रीमंत तालुक्यांमध्ये कागल या तालुक्याचा तिसरा क्रमांक लागतो, जो कोल्हापूरच्या आग्नेय दिशेस साधारणतः 20 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. कागल तालुक्यात किर्लोस्कर ऑइल इंजन्स आणि रेमंड वस्त्रोद्योगाचे उत्पादन मोठ्या प्रमाणात होते. या मोठ्या कंपन्यांमुळे तालुक्याच्या औद्योगिक उत्पादनात भर पडली आहे, जे रोजगार आणि आर्थिक उलाढाल निर्माण करतात. शिवाय कागल तालुक्यात हस्तकला आणि इतर किरकोळ उद्योगही भरपूर आहेत, ज्याचा फायदा या तालुक्याच्या अर्थव्यवस्थेला होत असतो. नंबर 2, हातकणंगले तालुका. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात श्रीमंत तालुक्यांमध्ये हातकणंगले या तालुक्याचा दुसरा क्रमांक लागतो, जो कोल्हापूरच्या ईशान्येस 21 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. हातकणंगले तालुक्यातील इचलकरंजी शहराला महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हणून ओळखले जाते, कारण इथल्या कापड उद्योगात अतुलनीय वाढ झाली आहे आणि इथल्या पॉवरलूम उद्योगामुळे हा तालुका आर्थिकदृष्ट्या मजबूत झाला आहे. इथल्या औद्योगिक परिसरात इलेक्ट्रॉनिक्स, इंजिनिअरिंग आणि जमिनीवरील अन्य उत्पादन उद्योगाची भर पडली आहे. या तालुक्यातील व्यवसाय वाढीमुळे स्थानिक सरासरी उत्पन्न उच्च झाले आहे. नंबर 1, करवीर तालुका. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात श्रीमंत तालुक्यांमध्ये करवीर या तालुक्याचा पहिला क्रमांक लागतो, जिथे कोल्हापूर हे शहर वसलेले आहे. या तालुक्यात अनेक पर्यटन स्थळे आहेत, ज्यामध्ये महालक्ष्मी अंबाबाई मंदिर, रंकाळा तलाव, शालिनी पॅलेस, कुस्त्यांचे खासबाग मैदान, भवानी मंडप, जुना राजवाडा असे अनेक ठिकाणांचा समावेश होतो. करवीर तालुक्यामध्ये येणारे कोल्हापूर शहर हा या जिल्ह्याचा आर्थिक हब आहे, जेथे अनेक प्रगत औद्योगिक क्षेत्र आहेत. यातल्या गोकुळ शिरगाव औद्योगिक क्षेत्र आणि शिवाजी उद्यानगर औद्योगिक क्षेत्रात मोठ्या कंपन्या कार्यरत आहेत, ज्याचे या जिल्ह्याच्या GDPत मोठे योगदान आहे. तर मित्रांनो, आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात श्रीमंत 5 तालुके कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तसे तर प्रत्येक तालुक्याचे स्वतःचे असे खास वैशिष्ट्य आहे, मग ते शेती असो, उद्योग असो किंवा पर्यटन असो. या तालुक्यांनी आपल्या मेहनतीच्या जोरावर आर्थिक प्रगती साधली आहे. तुम्हाला हे तालुके कसे वाटले आणि तुम्हाला यापैकी कोणता तालुका सर्वात जास्त आवडला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हां, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.